वारीला जात असताना अपघात झालेला आहे, तुम्ही प्रत्यक्षदर्शी आहात, नेमकं काय घटना घडली?
वारीला जाताना अशी घटना झाली का आम्ही एक्सप्रेस सरलो आणि 1-2 किलोमीटर गेलो आणि त्याच्यानंतरच आम्ही जयघोष चालू असतानाच घटना झाली. अशी घटना झाली का आम्हाला नाही असं म्हणजे काहीच समजलं नाही का काय झाला, कसा झाला. आणि मागून समजला का ट्रॅक्टरला धडक दिली आणि मग आम्ही बंद केला जयघोष.
किती जण होते बसमध्ये प्रवासी?
बस आम्ही 50-55 सीट बस हे होती म्हणजे माणसं आमची.
हां.
आणि एवढी का पूर्ण गावाची माणसं असतात आमच्या.
किती जणांचा मृत्यू झाला त्यामध्ये, काही माहिती मिळाली?
मृत्यू फक्त आमच्या बसीमधल्या 3च यांचा मृत्यू झाला आणि 2 ट्रॅक्टरवाले म्हणजे 5 माणसांचा मृत्यू.
बाकी वारकरी कुठे त्यांना ॲडमिट केलेलं आहे किंवा काय?
MGM हॉस्पिटलला पनवेलमध्ये.
कुठल्या कुठल्या गावातले होते, त्यांची नावं काही मिळाली तुम्हाला?
नाही नाही, नावं नाही मिळाली.
मृत्यू झाल्यांची नावं काय माहिती आहेत?
नाही, माहिती नाही, त्यांची नावं नाही माहिती.
जे मयत झाले त्यांची नावं सांगा ना.
एक हौसुबाई पाटील आहे आणि गुरुनाथ पाटील नारिवली आहेत आणि एक नेवालीचा आहे, त्यांची म्हणजे नाव नाही माहिती.
हां. बोला बोला बोला, बोलत राहा तुम्ही, सांगत राहा त्यांना.
आणि एक्सप्रेसला ना 1 घंटा बी ना झाला, त्याला कशाला सांगू का गाडी असती रे या मग 11 वाजता निघलो आम्ही.
11 वाजता निघलो सांगायला.
11 वाजता निघून गाडी लागले, अर्ध्या 1 घंट्यात ही घटना झाली. घटना झाली ना ती, त्याच्या मला कसं येत नाही.
वरती चढले ना.
हा, चढले ना लगेच पुढं एक किलोमीटर म्हणजे 2 आणि एक झाला का दवाखाना जवळ होता, ताबडतोब पेशंट न्यायला का.